आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील सोन्याळ येथे नवीन वर्षामध्ये पिठाच्या गिरणीचे उद्घाटन होणार आहे. सोन्याळ गावचे सरपंच बसवराज तेली यांच्या हस्ते या पिठाच्या गिरणीचे उद्घाटन झाले. या पिठाच्या गिरणीचा फायदा गावकऱ्यांना होणार आहे. गावातील ज्या नागरिकांची घरपट्टी व नळपट्टी भरलेली आहे अशांना कमी दरामध्ये दळण दळून मिळेल. तसेच दिव्यांग व स्वातंत्र्य सैनिक कुटुंबांना मोफत धान्य दळून मिळेल. तसेच अंगणवाडी सेविकांना अगदी अत्यल्प दरात दळण दळून मिळेल. पिठाच्या गिरणीचे उद्घाटन प्रसंगी सरपंच बसवराज तेली, संगप्पा मुचंडी, उपसरपंच जकप्पा निवर्गी, माजी सरपंच चिदानंद तेली, माजी उपसरपंच कल्लाप्पा शिंगे, माजी सरपंच विठ्ठल बिरादार, सामाजिक कार्यकर्ते कट्टर समर्थक भाजप यांनी रिबीन कापली व गारळे माजी उपसरपंच वतन गारळे, माजी उपसरपंच विठ्ठल बिरादार, तंटामुक्ती अध्यक्ष लकवा पुजारी, ग्रामपंचायत सदस्य धानका शिंगे, ग्रामपंचायत सदस्य श्रीशैल बिरादार, ग्रामपंचायत सदस्य पापू केंगार, माजी सोसायटी संचालक हनुमंत पुजारी, माजी ग्रामपंचायत सदस्य सिद्धप्पा पुजारी, माजी उपसरपंच खमनिंग नंदूर, अनिल सरगर, सुभाष गारळे, मुथुराज मुचंडी, सिदान्ना मुचंडी, संगप्पा पुजारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.